मी गट क्रमांक एक इयत्ता पाचवी ते आठवीच्या प्रथम क्रमांक विजेत्या नित्य पवारला सादरीकरणासाठी मंचावर बोलवते. त्याच्या भाषणाचा विषय आहे सावरकर एक वैश्विक नेता.
नमस्कार, मी नित्य श्रद्धा निळकंठ पवार. माझा विषय आहे सावरकर एक वैश्विक नेता. विश्वात फक्त आहेत विख्यात बहादर दोन, जे आई करिता गेले सागरास पालांडून. हनुमंतानंतर आहे या विनायकाचा मान. या पंक्तीतील विनायक म्हणजेच स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, म्हणजेच आपले तात्याराव. मित्र हो, मी लहानपणीपासून सावरकरांवरील वाचलेली पुस्तके, आईबाबांनी मला त्यांच्याबद्दलच्या सांगितलेल्या गोष्टी यावरून माझ्या डोळ्यांसमोर त्यांचे वैश्विक रूपच उभे राहते. आता वैश्विक म्हणजे काय? तर माझ्या मते तरी जो नेता मानवतेसाठी, देशासाठी, विश्वासाठी महान कार्य करतो त्या नेत्याला वैश्विक नेता म्हणून गौरवले जाते जावे. आता तुम्हा आम्हा सर्व सावरकर प्रेमींच्या मनावर सावरकरांचे कार्य तर कायमचेच कोरले गेले आहे, हो ना? सावरकर म्हणजे एक अलौकिक व्यक्तिमत्व, विश्वाच्या इतिहासातील एक धगधगते पर्वच ते. ते एकाच वेळेस सशस्त्र क्रांतिकारक होते, समाजसुधारक होते, लेखक होते, कवी होते, नाटककार होते, एक उत्तम वक्ता होते आणि तत्वज्ञानी सुद्धा होते. इतर कोणत्याही समकालीन नेत्याच्या तुलनेने त्यांनी या राष्ट्रासाठी केलेला त्याग हा काकणभर सरसच आहे. सावरकरांच्या निधनानंतर भारतीय इतिहासामधील एक साम्राज्यवाद विरोधी महान क्रांतिकारक नाहीसा झाला आहे. हे उद्गार खुद्द कम्युनिस्ट पार्टीचे महान नेते श्रीपाद अमृत डांगे यांचे होते. तर महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री यशवंतराव चव्हाण यांनी सावरकरांना श्रद्धांजली देत त्यांचा उल्लेख असा केला होता की जुन्या स्वातंत्र्य योद्ध्याला आज देश अंतरला आहे. भारताच्या माननीय पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांनी तर सावरकर म्हणजे देशप्रेम व साहस याचे समीकरण होते व सावरकरांचा पिंड हा अभिजात क्रांतिकारकाचा होता असे म्हटले होते. अहो एवढंच काय, तर जे ब्रिटिश सावरकरांना क्रमांक एकचा शत्रू मानायचे त्यांनी सुद्धा सावरकरांच्या निधनानंतर सावरकर ज्या India हाऊसमध्ये राहायचे त्या इमारतीबाहेर इंग्लिश हेरिटेज संस्थेद्वारे Vinayak Damodar Savarkar from eighteen eighty five to nineteen sixty six Indian patriot and philosopher lived here अशी निळी पाटी लावली आहे. अहो तिथे इतरही अनेक क्रांतिकारक राहायचे, पण पाटी ही सावरकरांच्याच नावाची लावली गेली. हा सावरकरांच्या जाज्वल्य देशभक्तीचा, विद्वत्तेचा, व्यक्तिमत्वाचा, कार्याचा गौरवच आहे. अहो त्यांना वैश्विक नेता मानण्यासाठी आणखीन काय हवे?
पण दुर्दैव असे की त्यांच्या टीकाकारांना त्यांच्या व्यक्तिमत्वाचा, कार्यांचा, विचाराचा आयाम कळलाच नाही. त्यांना हिंदू धर्माच्या चौकटीत बसवून मर्यादित करण्यात आले. असो, सावरकरांचा खरा पिंड हा राष्ट्रप्रेमी क्रांतिकारकाचा होता. हिंदू धर्माविषयीची त्यांची संकल्पना ही अमूलाग्र व स्वातंत्र्याला वाव देणारी होती. हिंदू धर्मात सुधारणा घडवून आणण्याची आवश्यकता त्यांना पूर्णपणे पटली होती. धर्मनिरपेक्ष राष्ट्रीय जीवनाचे सार त्यांच्या रोमा रोमात भिनले होते. हे मत खुद्द नॅशनल हेरल्डने व्यक्त केले आहे. सावरकरांच्या हयातीत त्यांनी हिंदू धर्मातील अंधश्रद्धांवर प्रहार केले, जाती निर्मूलनाचा यज्ञ मांडला, हिंदू धर्माला विज्ञानाशी जोडण्यासाठी अपार प्रयत्न केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीही त्यांच्या या कार्याचा गौरव केला होता. मित्र हो, देशाच्या जडणघडणीत साहित्यिकांचा व लेखकांचा खूप मोठा हात असतो. साहित्यिकांमध्ये देश व समाज यांना दिशा दाखवण्याचे सामर्थ्य असते. सावरकरांचे साहित्य हे केवळ लोकरंजनासाठी नव्हे, तर त्यामागील प्रकांड बुद्धिमत्ता, रचना ही महाकवी रवींद्रनाथ टागोर यांच्या साहित्या इतकीच प्रतिभासंपन्न व प्रभावी होती. सावरकरांची लेखणी नेहमी समाज सुधारणेसाठी झिजत असे. म्हणून राष्ट्र घडविणाऱ्या क्रांतिकारकांमध्ये त्यांचीही गणना केली पाहिजे, हे माझे ठाम मत आहे. सावरकरांची प्रत्येक कृती ही राष्ट्रास समर्पित होती. क्रांतिकारक मदनलाल धिंगरा यांच्या फाशीपूर्वीच्या निवेदनाला सावरकरांनी इंग्रजी वृत्तपत्रातून शिताफीने प्रसिद्ध केले व जगभरात स्फोट घडवून आणले. यामुळे यामुळे पूर्ण जगाने भारतावर होणाऱ्या अन्यायाची दखल घेतली. इजिप्तवर होणाऱ्या इंग्रजी आक्रमणांचा गुप्त इतिहास लिहिणाऱ्या ब्लंटने एका मुलाखतीत याची नोंद केलीच आहे. तर खुद्द सर जॉर्ज व विन्स्टन चर्चिल यांनी प्लुटार्थच्या अमरवीरांशी धिंगराची तुलना केली होती. सावरकर वैश्विक पातळीवर नेता म्हणून मान्यता प्राप्त झाले होते, याचा आणखीन पुरावा तो काय हवा. सावरकरांनी म्हटले आहे की जेव्हा अन्यायी शक्तींकडून राजकीय व राष्ट्रीय पातळीवर उत्क्रांतीची नैसर्गिक प्रक्रिया बळावली जाते, तेव्हा स्वाभाविक प्रतिक्रिया म्हणून उत्क्रांतीच्या जागी क्रांती पदार्पण करते. सावरकरांच्या सुटकेनंतर त्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्यांच्या कार्यास सुरू ठेवले. ही भारताच्या भवितव्याचा विचार करीत सैनिकीकरणाची त्यांनी घेतलेली भूमिका, तसेच राजकारणाचे हिंदूकरण व हिंदूंचे सैनिकीकरण हा त्यांचा संदेश त्यांच्या दूरदृष्टीचे उदाहरणच आहे.
मित्र हो, अटलांटिक सनदेच्या वेळेस सावरकरांनी रुझवेल्टला एक तार पाठवली होती. या तारेमध्ये त्यांनी संपूर्ण भारताच्या स्वातंत्र्याची भूमिका स्पष्ट केली होती. ही तार जागतिक पातळीवर प्रसिद्ध झाल्यामुळे विन्स्टन चर्चिललाही आपली भूमिका बदलावी लागली होती. यावरून आपल्याला दिसून येते की सावरकरांचे जागतिक राजकारणावरही किती लक्ष होते. रक्ताभिषेकाशिवाय स्वातंत्र्य कोणास मिळाले हे मानणारे सावरकर होते. जे सावरकर भारताच्या स्वातंत्र्यासाठी अहोरात्र झगडले त्यांचे वैश्विक नेतेपण कोणी स्वीकारो अथवा ना स्वीकारो, पण मी हे ठामपणे सांगू इच्छितो की हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे वैश्विक नेता होते, आहेत आणि राहतील. धन्यवाद.
डॉक्टर सुप्रिया अत्रे.
सस्नेह नमस्कार. तो जो मगाशी नित्य या विद्यार्थ्याचा जे काही आता आपण भाषण ऐकलं, सुदैवानं मी असं म्हणेन की मला त्याचं परीक्षण करता आलं. इतकं सुंदर तो मुलगा बोलला आहे आणि त्यांनी इतके वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी दाखले दिलेत. या मुलांनी पुस्तकं वाचलेली आहेत, किंबहुना नुसती वाचली नाहीत. माझ्या असं लक्षामध्ये आलं की अनेक वर्ष ही परीक्षण करताना की त्यांनी काही गोष्टी अनुभवल्या आहेत त्यातल्या. म्हणजे जसं कविता शिकवताना आम्ही असं म्हणतो की दोन कविते दोन ओळींच्या मधली कविता जी आहे, मधलं जे रिकामी जागा आहे ती त्या शिक्षकाला सांगता आली पाहिजे किंवा ती अनुभूती घेता आली पाहिजे. तशी मला असं वाटतं की या विद्यार्थ्यांनी खरोखरच अतिशय सुंदर पद्धतीनं ती अनुभूती घेतली आणि म्हणून सहजपणानं कुठेही अभिनवेश न दाखवता अतिशय छान पद्धतीनं त्यांना समजेल असे विचार त्यांनी या ठिकाणी मांडले आणि म्हणूनच ही स्पर्धा या सातव्या वर्षामधनं आता पुढे जातीये.
गट क्रमांक एक, इयत्ता पाचवी ते आठवी, प्रथम क्रमांक नित्य श्रद्धा निळकंठ पवार, विषय सावरकर एक वैश्विक नेता.